आपल्या गावच्या रस्त्यांवरून धावणारी लालपरी असो किंवा मग लोखंडी रुळांवरून पळणारी आगगाडी, पळणारी झाडं दिसायला लागली की मामाच्या गावची ओढ आणखीनच तीव्र होते. आणि मग शाळेत बाईंनी शिकवलेलं ते बडबड गीत आठवतं. झुक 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 अगीन गाडी मामाच्या गावाला जाऊया. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी अशी ॲक्टिंग आणि लिपसिंग का करतीये? कारण मी आज चालली आहे मामाच्या गावी माझ्या आमच्या बसमधून आणि तुम्हाला बघायचं आहे बस पूर्ण रिकामी आहे, पण तरीसुद्धा मला थोडंसं वेगळं वाटतंय म्हणून मी बोलू शकत नाही आहे, पण प्लीज तुम्ही समजून घ्या. मामाकडे येण्याचं खास कारण म्हणजे आज आहे मामाच्या वाडीची पूजा आणि त्याच पूजेसाठी मी आणि मम्मी आलोय. ही जी पिवळ्या काष्टी नऊवारी साडीमध्ये तुम्हाला दिसतीये ती आहे माझ्या आईची आई, जिला आम्ही सगळे मोठी आई म्हणतो. त्यानंतर जी मागे ड्रेसमध्ये आहे ती आहे आमची सिद्धी. त्यानंतर माझ्या मम्मीला तर तुम्ही ओळखताच. मम्मीच्या मागे जी मोरपिशी साधारण पोपटी कलरच्या साडीमध्ये ही आहे माझी मामी.
बरं कर.
हाय.
<laughs> नाही, मी हे अपलोड करणार आहे सिद्धी.
कसं वाटतंय ते?
हॅलो. सांग, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हाय कर, हाय कर.
ते काय ते कुंकू.
सत्यनारायणाच्या पूजेची ही एक वेगळी मांडणी इथे पाहायला मिळाली. आमच्याकडे पूजेच्या मांडणीसाठी केळबे म्हणजेच केळीच्या झाडाचा वापर होतो. मला वाटतंय ही प्रतिकृती राम मंदिराला अनुसरून अशी त्यांनी केली असावी. ही सिद्धी आहे माझी बहीण जी पूजेचा नमस्कार करतीये. ती तिकडे मामी आहे जी प्रसाद घेतीये. हे असं सुंदर असं मंदिररूपी डेकोरेशन त्यांनी केलं होतं, जे खूप छान दिसत होतं. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. आत स्वामी माऊली आणि महादेव सुद्धा बसलेत, विराजमान झालेत, त्यांचंही दर्शन घ्या. आणि हो, हा व्हिडिओ खास माझ्या मावशांसाठी की ज्या या पूजेसाठी इथे येऊ शकल्या नाहीयेत. पूजा होती आणि त्याच पूजेच्या निमित्ताने त्यांच्या वाडीचं हळदी कुंकूही ठेवलं होतं. ही आहे माझी मामी, जिला तुम्ही मघाशीच पाहिलं. ती आता सगळ्या स्त्रियांना हळदी कुंकू लावतीये.
बरोबर दिसत.
हे मग हाय कर, असं कर. ग बाई लाजते.
इथे पिंपळाच्या झाडाखाली एक मोठा पार बांधून त्या पारावरच ही पूजा घातली गेली आहे आणि ह्या पाराच्या समोरच हे असं कारंज देखील आहे, ज्यामध्ये लाईट्स आहेत बाजूला ठेवलेले, त्यामुळे कारंज रात्रीचं खूप सुंदर दिसतंय. हा आहे आमचा कार्तिक, जो तिथे पाण्यात खेळतोय, पण सिद्धी त्याला मागे ओढत घेऊन जातीये कारण तो भिजत होता. या पूजेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे गेल्या कित्येक वर्षांपासून, म्हणजे मम्मी सांगते की जेव्हा ती लहान होती तेव्हापासून या पूजेच्या निमित्ताने त्या रात्री मनोरंजन म्हणून एक नाटक सादर केलं जातं आणि ह्या नाटकात काम करणारे कलाकार हे त्यांच्याच वाडीतले असतात. पूजेचा पार हा रात्री असा इतका सुंदर दिसत होता आणि आम्ही चटया घेऊन आलो होतो, सगळेजणसुद्धा चटयाच घेऊन आले होते. खाली बसून अगदी मस्त सगळेजण नाटक बघणार होतो. या नाटक बघायला. या नाटकाचं नाव होतं हा स्वर्ग सात पावलांचा. या तुम्ही सुद्धा नाटक बघायला आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जर नाना काय देणार आहे बायावर.
नाहीये.
अरे काय शक्य नाही.
हो.
पण डॉक्टर सोबत आहे.
अरे म्हणून काय झालं?
हा
हो. अरे त्याला म्हणा लवकर या.
हा, लवकर पाठव.
माधू, अगं तुझी तब्येत बरी नाही ना?
अहो मग दिवसभर झोपून राहू का?
हो, मी सुद्धा आज सुट्टी टाकले. बस ना.
हे बघा, असं नाही करायचं हा. माझं निमित्त करून ऑफिस नाही चुकवायचं.
मला कोणाची भीती आहे का?
कोणाची भीती आहे म्हणजे? माझी भीती आहे.
अगं पण
हे बघा.
Good morning Madhav.
Good morning.
Good morning.
अरे राहू दे तुझं गुड मॉर्निंग. अरे किती फोन करायचे तुला?
म्हणजे अरे इतक्या तातडीनं बोलवायला घरात आजारी तरी कोण आहे?
घेऊन जा त्याला इथून, घेऊन जा त्याला इथून. माझी मालू त्याच्यामुळे दूर गेले माझ्यापासून. मला त्याचं तोंडही पाहायचं नाही. घेऊन जा त्याला इथून, घेऊन जा त्याला इथून.
विठू, आयुष्याचं शेवटचं पान पलटेपर्यंत. हे बघ विठू, मी सर्व काही विसरू शकतो, पण माझ्या मालूला नाही विसरू शकत.
मालक, अहो तुम्हाला बायको नको असेल, पण त्या राजेशला आई हवीच ना हो.
अरे कितीदा सांगितलं त्या कार्ट्याचं नाव काढत जाऊ नकोस म्हणून.
हो पण तुमचंच नाव लावतो तो. माझंच चुकलं. उगाच तरी नोकर माणसाला कशा कशाला हवी ना उथळ दुसऱ्या संसाराची.
दुसऱ्याचा संसार? विठू, तुला हा दुसऱ्याचा संसार
इकडे राहायला आलोय. माझ्या वर्गातले सगळे मुलं ते त्यांच्या डॅडी बरोबर राहतात. त्यांच्या डॅडी त्यांना शाळेत सोडायला पण येतात. पण पण मी कायम एकटाच जातो. मी त्यांना इकडे उद्या बोलवलंय.
कशाला करतोय? तुला कितीदा सांगितलं सोफ्यावर चढू नकोस म्हणून, खराब होईल तो.
Sorry daddy. Daddy, तुम्हाला माहितीये, परवा मी माझ्या शाळेच्या नाटकात काम केलं. कोणाचं पात्र माहितीये? संभाजी महाराजांचं. तुम्हाला आता करून दाखवू काय हो?
हम्म
सृष्टीची उलथापालथ तर झाली नाही ना? मुंग्यांनी मेरू पर्वत तर गिळला नाही ना? वडवादळांनी समुद्र तर जाळला नाही ना? मग आम्ही कसे कमनसीबी कसे की या समसेरीचे सिकंदर निपजून नालायकाची गत कपाळी आली.
मालक, मालक दृष्ट काढून टाकायला हो राजू मालक.
हम्म म्हणे याची दृष्ट काढून टाका.
मालक,
डॅडी, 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 तू डॅडीना मला नाही का रे
पेशंटचं घर होतं, पण त्याला निमोनिया होता, पण डोक्यात टायफॉइडची केस आणि त्या यदुमणी सदण्याची सुर सुरावट. पण मग काय करणार, त्या टायफॉइडच्या इंजेक्शन टायफॉइडच्या पेशंटला निमोनियाचं इंजेक्शन देऊन मोकळा झालो.
अरे बापरे, मग काय झालं?
काय होणार, तो गेला मूळ सदनात.
<laughs> एकदम चूक, रोगी खडखडीत बरा झाला.
<laughs> काय म्हणतोस काय?
बरं ते जाऊ दे, तू इथे केव्हा आलीस?
मी आताच आले, माझं काम होतं यांच्याकडे.
हम्म, म्हणजे लग्नाबद्दल.
त्याच्याशी तुम्हाला काय करायचंय? तुम्ही आधी मला सांगा, तुम्ही केव्हा आलात?
डॅडी कसे बोलतात मग?
तिथून बोलता येत नाही त्यांना.
मग डॅडी कसे बोलतात दिल्लीतल्या माणसांबरोबर? मग मी का नाही बोलत? मग मी का नाही बोलू शकत?
अरे पण तू माझं ऐक राजू.
नाही, मी नाही ऐकणार. मला आईशीच बोलायचंय.
अरे असं वेड्यासारखं बोलायचं नाही
नाही, मी वेडा, पण मला आईशी बोलायचंय.
राजू.
मला आईशी बोलायचंय.
ये, मी फोन लावून देतो, ये
पण कसं?
ये.
हॅलो, हॅलो आई, हॅलो, मी राजू बोलतोय. तुझा राजू. हो, मी तुझा राजू बोल- बोलतोय. आई, तुला माहितीये की माझा पाय मोडलाय?
डॅडी माझ्यावर प्रेम करत नाहीत. ते मला त्यांच्या जवळ सुद्धा जाऊ देत नाही. कुठे ते मला घेऊन जात नाहीत. मम्मी, आमच्या घराच्या समोर ना एक बंगला आहे. त्या मालकाचा ना एक कुत्रा आहे. एक दिवशी ना तो कुत्रा त्याच्या मोटरच्या खाली सापडला. त्याचा पाय मोडला ग. पण तरी तो मालक त्या कुत्र्याला त्याच्या मोटरमध्ये बसवून घेऊन जातो फिरायला. पण मग डॅडी का नाही घेऊन जात मला फिरायला? मम्मी, आज माझा वाढदिवस आहे. तू सांग ना डॅडीना मला फिरायला घेऊन जायला. नाही नाही, मी नाही रडणार. हा बघ, हा बघ हसतोय. ए, नाही, तू सांग का डॅडीना. मम्मी.
तुमचं लग्न मला पाहायचं होतं, तुमचा भरलेला संसार मला पाहायचा होता, पण तुम्ही त्याला अनाथ आश्रममध्ये ठेवलं.
मालू नाही, मालू.
माझी एकुलती एक स्मृती सुद्धा तुम्हाला नकोशी झाली का हो? अहो, कुणी कुणाचा छळ मांडलाय सांगा ना, कुणी कुणाचा छळ मांडलाय?
मालू,
अहो, तुम्ही मला जन्मभर छळलं असतात ना तरी चाललं असतं हो मला, पण तुम्ही त्या निष्पाप जीवाला छळलं का? मी गेले म्हणून? अहो, मी गेले जरी असले ना तरी मला अजून मुक्ती नाही मिळाली हो. कशी मिळणार? माझ्या राजूबाळाला पोलिओ झाला.
तिला आणखी वचन दिलं होतं की तुझ्या या कळीला मी अंतर नाही देणार. लीना, तू एक स्त्री आहेस ना? स्त्री जेव्हा मोठी होते जेव्हा त्या आईच्या डोळ्यांना जगाकडे पाहते.
माधव, तुला माहितीये मला मुलं नाही आवडत आणि तुझ्या असं अपंग मुलाची तर आई मला बिलकुल व्हायचं नाहीये. आपण जेव्हा प्रेमात पडलो तेव्हा तू मला फसवलंस, तुला मुलगा आहे हे न सांगून, आणि आता देखील तू मला फसवलंस.
नाही लीना, मी तुला फसवलं नव्हतं, मी मला फसवत होतो स्वतःला.
हे सांगण्यासाठी तू मला इथे बोलावलंय?
नाही, मी तुला फसवलंय कबूल करतो.
रात्रभर तू झोपणार नव्हतास, सकाळ होण्याची वाट पाहत बसणार होतास ना?
हो, अगं मी रात्री झोपलोच नव्हतो. रात्र माझ्यासाठी जागी होती, पण ती रात्र संपली, काळोखी रात्र, आणि एक
येईल दिवस तुझाही माणसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, निसर्ग चल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे.